नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं आपल्या आवडत्या चॅनलवरती. तर नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये या ठिकाणी जवळपास 620 पदांची एक पूर्व जाहिरातीची सूचना या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे. ही जी जाहिरात आहे ती तुम्हाला उद्या मिळणार आहे परिपूर्ण, जे पात्रता, त्यासोबत पेपर पॅटर्न, स्वरूप, निगेटिव्ह मार्किंग, त्यानंतर सगळी माहिती वगैरे. ओके, तर त्या अगोदर संवर्ग वगैरे कोणकोणती आहेत आणि त्यासोबत अर्ज वगैरे उद्यापासून सुरू होणार आहेत आणि 11 एप्रिलपर्यंत तुम्हाला अर्ज वगैरे करता येणार आहेत. सो सविस्तर माहिती पाहून घेऊयात. नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या. आणि अजून एक महत्त्वाचं, यामध्ये कोणत्याही पदाला वगैरे अप्लाय करत असाल तर त्यासाठी आवश्यक असे नोट्स माझ्याकडे उपलब्ध आहेत, MCQ उपलब्ध आहेत. ज्यांना कोणाला हवे असतील कॉन्टॅक्ट करून अवश्य आजपासून तयारी सुरू करा. तर बघा, ही जी आहे ती गट क आणि ड संवर्गामधील पदे आहेत. म्हणजे याच्यामध्ये ओव्हरऑल 10वी पासपासून ते डिग्री पासपर्यंत एवढ्या विद्यार्थ्यांना सहजरित्या अप्लिकेशन करता येणार आहे. सो त्याच्यामध्ये बघा, जवळपास उद्यापासून अर्ज हे सुरू होणार आहेत आणि 11 एप्रिल आहे ते बहुतेक, तेव्हापर्यंत तुम्हाला अर्ज वगैरे करता येणार आहेत. सो आता याच्यामध्ये राहिला प्रश्न बघून घ्या. सरळ सरळ जर सांगायला गेलं तर हे जे आहे ते जवळपास बायोमेडिकल इंजिनियर, कनिष्ठ अभियंता, कनिष्ठ अभियंता वगैरे ही सगळी पदे या ठिकाणी रिक्त आहेत. या सेक्शनमध्ये उजवीकडे आणि डावीकडे जे आहे ते संवर्गाचं नाव आहे. तर जवळपास क संवर्गाची जवळपास सर्व ही जी आहेत ती 30 वेगवेगळी, 30 नाहीत, हां 27 वेगवेगळी आहेत. त्याच्यामध्ये सर्वाधिक जागा ज्या आहेत त्या लेखालिपिक, त्यानंतर लिपिक टंकलेखक आणि स्टाफ नर्स याच्यासाठी आहेत. स्टाफ नर्ससाठी आवश्यक जे काही तांत्रिक, नॉन तांत्रिक प्रश्न आहेत ते माझ्याकडे उपलब्ध आहेत. ज्यांना कोणाला हवे असतील कॉन्टॅक्ट करून आत्ताच मागून घ्या आणि आजपासून स्टडीला सुरुवात करा, तुम्हाला सांगतोय. ओके, अर्ज वगैरे पाहून घ्या. आणि राहिला प्रश्न प्रवेश फी 1900चं डिवायडेशन. ओके, त्यानंतर जे काही तुमची माहिती वगैरे असेल ते तुम्हाला उद्या सगळी परिपूर्ण मिळून जाणार आहे. सो लवकरात लवकर एक चांगली संधी आहे. जे 10वी पास आहेत त्यांना कक्षसेवक वगैरे त्याला अप्लाय करता येईल, लक्षात असू द्या. ओके, नोट डाऊन करून घ्या. काही डाऊट असतील कळून द्या. परत बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी 51 जागा याच्या आहेत. सो यालासुद्धा तुम्ही अप्लाय करू शकता. बाकी व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा. ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरायचं आहे किंवा जे वाट बघत होते जाहिरातीची त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.